हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज सकाळी सकाळी लवकर माझी शिवजयंतीची तयारी झालेली आहे. शिवमचे बाबा येताना फुलं आणणार आहेत, त्याचा हार वगैरे करणार आहे मी. तर तुम्ही बघू शकता देवपूजा आटोपलेली आहे आणि मी महाराजांच्या फोटोला मस्त असं सजवलेलं आहे. त्यानंतर बाहेर झेंडेसुद्धा मी लावून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी झेंडे लावून घेतलेले आहेत. खरं तर आजचा दिवस अगदी आनंदाने आणि उत्साहाने सेलिब्रेट करण्याचा असतो, त्यामुळे आज सकाळी लवकर मी या सगळ्या गोष्टी आवरून घेतल्या. तर हे झेंडे मी अयोध्येमध्ये जो आपला राम मंदिराचा कार्यक्रम होता त्याच वेळेस मी आणलेले होते. त्यानंतर शिवमच्या बाबांनी अजून एक झेंडा आणला आज, तर तोसुद्धा ते सेट करून घेत होते त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता मी काठी चेंज करून घेतलेली आहे त्याची, झेंडा तिरपा होत होता त्यामुळे. आणि शिवमच्या बाबा इथे रिक्षाला झेंडा लावता आहेत. शिवमसुद्धा त्यांच्यासोबत पार्किंगला गेलेला होता. शिवमची थोडी तब्येत बरी नसल्यामुळे आज आम्ही शाळेत गेलेलो नाही आहे. शाळेतसुद्धा खूप सुंदर असा कार्यक्रम होता. जाणता राजाचा जो झेंडा असतो ना आपला, तो आणलेला आहे. त्यानंतर दुपारचा कार्यक्रम म्हणजे जेवण वगैरे सगळं आवरून आम्ही संध्याकाळची आरती वगैरे करून घेतली. आम्ही दोन्ही प्रकारच्या आरत्या करून घेतल्या. त्या मी इथे एडिट करते आहे कारण व्हिडिओला कॉपीराईट क्लेम येईल त्यासाठी. तर इथे आम्ही आरती वगैरे करून घेतली आणि त्यानंतर गावातच महाराजांची मूर्ती आहे तिथे दर्शनासाठी जाणार होतो.
तर शिवमच्या बाबांनी शिवमला ती मुजरा करून दाखवला, नंतर त्याच्याकडनं करवून घेतला. खरं तर मुलांना आत्तापासूनच आपण ह्या गोष्टी शिकवल्या तरच मुलं शिकतील, नाहीतर त्यांना ह्या गोष्टी समजत नाहीत लवकर. तर आमच्या गावातच असलेला भैरवनाथ महाराज मंदिरच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तिथे आम्ही दर्शनासाठी गेलेलो होतो. तर कार्यक्रम थोडा उशिरा होता आणि आम्ही लवकर गेल्यामुळे तिथे फारशी गर्दी नव्हती. आम्ही साधारण 6:45 7च्या दरम्यान गेलेलो. बघू शकता तुम्ही महाराजांची मूर्ती. सगळ्या गोष्टींचं प्रेरणास्थान किंवा कोणतीही यशस्वी गोष्ट करण्याआधी, कोणत्याही गोष्टी करण्याआधी आपलं प्रेरणास्थान किंवा आपण ज्यांना मानतो असं छत्रपती शिवाजी महाराजच आहेत माझे. तर शिवमने मी आधी दर्शन घेतलं, त्यानंतर शिवमच्या बाबांनी दर्शन घेतलं आणि मग तिथून पुढे आम्ही गावातच असलेल्या बाकीच्या मंदिरांचे दर्शन घेतले. तर इथे ही चिमुकली पिल्लं सगळी दर्शनासाठी आलेली. त्यानंतर मग विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात तिथे सगळेच मंदिरं होते. विठ्ठल रुक्माई मंदिर होतं, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, भैरवनाथ मंदिर, मारुती मंदिर, त्यानंतर दत्त मंदिर, गणपती मंदिर, सगळ्या प्रकारची मंदिरं होती. सगळ्या देवांची दर्शनं घेतली आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. तर आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि दोघांचा फोटो कसा आला आहे तो पण नक्की सांगा. तर आजच्या ज्या रील्स आहेत त्या तुम्हाला सगळ्या इंस्टाग्रामला स्नेहलता संदीप या ऑफिशियल पेजवरती तुम्हाला बघायला मिळतील. तर त्यानंतर घरी आल्यानंतर आम्ही थोड्या थोड्या रील्स शूट केल्या. तर माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.